Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house 🏡 व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. <clears throat> तर त्या दिवशी मी माझ्या डिलिव्हरीबद्दल सांगितलं होतं तुम्हाला. तर त्याचा सेकंड पार्ट येत आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर या व्हिडिओमध्ये असणार आहे की डिलिव्हरी म्हणजे pregnant असल्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्या बॉडीमध्ये काय चेंजेस होतात किंवा डिलिव्हरीपर्यंत काय काय आपल्याला मळमळतं किंवा भरपूर काय बदल होत असतात शरीरामध्ये, ते म्हणजे माझ्यासोबत झालेले आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगाचा ठरेल. तर चला, तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला मी व्हिडिओला स्टार्ट करते. <clears throat> तर त्या दिवशी सांगितलं होतं, तर माझा डिलिव्हरीमधला प्रवास सांगितला होता, म्हणजे स्टार्टिंग काय काय झालं होतं ते. आणि फायनली सगळ्यांना माझ्या माहेरकडच्यांना सगळ्यांना माहिती होतं की मी pregnant आहे आणि बाळाला हार्टबीट्स आलेले आहेत. तर त्याच्यानंतर मी माझ्या सासरच्यांना सगळ्यांना फोन करून सगळ्यात पहिला त्यांना सांगितलं, जे बाळाचे बाबा आहेत त्यांना, की तुम्ही बाबा होणार आहेत. तर ते खूप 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 हॅपी होते. जसे सगळेच बाळाचे बाबा खूप हॅपी असतात तसे ते खूप हॅपी होते. आणि एक नवीन होतं की त्यांना आता म्हणजे बोलत एक जबाबदारी जशी येणार होती, तर त्याच्यासाठी ते तयार झाले होते. आणि प्लस सगळे घरातले खुश होते, आई वगैरे पप्पा वगैरे सगळे खुश होते. तर त्यांचं म्हणणं होतं काही पण होऊ दे, पण नाही का होऊ दे वगैरे. तर त्यांना मी सांगितलं की आधी काय झालं होतं, की काय काय प्रॉब्लेम झाले होते, की नाही का हार्टबीट्स आलं नव्हतं, तेव्हा ते थोडेसे नाराज झाले होते. पण फायनली ते आहे आणि त्याला हार्टबीट्स आलेले आहेत, तर ते खूप खुश होते. ते मला बोलले की नाही का फोनवरती की तुझी स्वतःची काळजी घे वगैरे. तर एक हफ्ताभरात मी तिथे मम्मीकडे होते, त्याच्यानंतर मी सगळं रिपोर्ट्स घेऊन इकडे आले. त्याच्यानंतर ना गव्हर्मेंटचं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, तिथे मी चेकिंगला जात होते. आणि मेन तर ज्या आपल्याला गोळ्या भेटतात तिकडून हॉस्पिटलमधून, तर ते त्या खाल्ल्या पाहिजेत, कारण की त्या रक्तवाढीच्या असतात आणि आपल्या शरीरात जे बदल घडत असतात तर ते त्याच्यासाठी ते गोळ्या देत असतात आपल्याला. तर रक्त लास्टपर्यंत पुरलं पाहिजे. आणि परत लास्टपर्यंत पुरलं पाहिजे. आणि कॅल्शियमच्या गोळ्या देतात, तर नक्की कॅल्शियम खा, कारण की कॅल्शियम कमी पुरलं नाही पाहिजे, कारण की आपण जे पण खातो त्याच्यामुळेच त्या बाळाची वाढ होणार असते. तर हेल्दी हेल्दी खा, जास्त काय बाहेरचं फूड खाऊ नका, कारण की त्याच्याने काय प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि न विचारता मेडिकलमधली कुठलीही गोळी खाऊ नका, कारण की ते बोलतात ना चालत नाही, कारण की ती जास्त पावरची असते गोळी. तर डॉक्टरांना विचारल्याशिवाय तर बाहेरच्या गोळ्या खाऊ नका. ज्या डॉक्टरांनी दिलेल्या आहेत त्याच खा, किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरांना जाऊन विचारा. तर त्याच्यानंतर ना हळूहळू ना मला बॅक पेन व्हायला लागलं होतं. तर बॅक पेन होत होतं आणि मला खूप झोप यायची. मला ना म्हणजे असं काम करू वाटत नव्हतं, मला सारखी झोप यायची. काय मला छान छान असं काय काय छान छान खायला घेऊन द्यायचं. तर सारखं झोपून झोपून पण मला कंटाळा यायचा. त्याच्यानंतर ना मी ना मग पप्पांनी सांगितलं होतं की ग्रंथ वगैरे वाचायचे, देवाची पुस्तकं वाचायची. तर माझ्याकडे हनुमान चालीसा पण होती, ती पण मी वाचली आहे. आणि माझ्याकडं ना गणपती स्तोत्र माझं पाठ आहे, गणपती स्तोत्र. आणि त्याच्यानंतर ना मी भागवतगीता आहे माझ्याकडे, ती मी वाचली आहे. मला वाटतं तिसरा अध्याय वाचला आहे मी पूर्ण. तर खूप छान होता. आणि वाचल्यानंतर ना म्हणजे त्याचा प्रभाव आपल्या बाळावरती पडत असतो. तर नक्की तुम्ही छान छान पुस्तकं वाचा आणि हॅपी राहण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणजे असं होतं, आपलं मूड स्विंग्स होतात, आपले राग येतो, कधी आनंद होतो, चिडचिड वाढते. तर जरा स्वतःवरती कंट्रोल करून आणि घरच्यांनी पण जरा समजून घेतलं पाहिजे त्या टायमाला, की नाही का जेव्हा pregnant असल्यानंतर कोणाला फोडणी दिलेला वास पण सहन होत नाही. तर भरपूर वेगवेगळे हे असतात. तर तसं काय माझं नव्हतं. माझं फक्त नाही का म्हणजे बॅक पेन करायचं, मला फक्त नाही असं काम करायचे, म्हणजे काम करू वाटायचं नाही, असं नाही का छान छान खाऊ वाटत होतं. आणि प्लस झोप भरपूर यायची, झोप भरपूर यायची. तर मला खूप जर चांगलं वाटल्यानंतर मी असं वाचत बसायची वगैरे पुस्तकं. मग त्याच्यानंतर ना मला वाटतं थोड्या दिवसांनी मी परत मम्मीकडे गेली. मम्मीकडे गेल्यानंतर मम्मीकडे का गेली, तर माझ्या सख्ख्या बहिणीचं लग्न होतं आणि ती मला हमेशा बोलायची की नाही का की मला असं वाटतं ना तुला baby ना माझ्या लग्नाच्या टायमाला होणार. आणि तसंच झालं. तिच्या लग्नात मला 7वा महिना होता आणि मग तरीसुद्धा मी 7व्या महिन्यात नाचले. पण असं बोलतात ना खूप असं खुल्लं होऊन नाही नाचले, पण जेवढं मला नाचता येत होतं, जमत होतं, तेवढं मी नाचायचा प्रयत्न केला. कारण की ते आमच्या घरातलं लग्न होतं आणि माझी इच्छा होती की मला माझ्या घरच्यांच्या लग्नात भरपूर नाचायचं आहे. तसं प्रत्येकालाच होतं आणि असं भरपूर लोकांच्या ह्याच्यात झालं असेल की नाही का आम्हाला लग्नाला नाचायचं पण नाचू शकत नाही, मुलींचं असंच असतं. आणि त्याच्यानंतर ना सात म्हणजे तिचं लग्न झालं तेव्हा बऱ्यापैकी माझं पोट दिसत होतं, तर असं गोल पोट होतं माझं. सगळ्यांना असं वाटत होतं की मला मुलगा होईल. तर तुम्हाला मी लास्टला सांगते काय झालं वगैरे. तर सगळ्यांनाच वाटत होतं, पण माझं असं काही नव्हतं, मला मुलगा मुलगी चालेल, काही प्रॉब्लेम नव्हता. आणि त्याच्यानंतर ना माझं सातव्या महिन्याची ओटी भरण केलं. जेव्हा तिचं लग्न झाल्यानंतर ना थोड्या दिवसांनी माझं ओटी भरण केलं, कारण की घरात एवढा पसारा होता, आमच्या इकडं लग्न होतं, तिथे सगळं नीटनेटकं म्हणजे सगळं व्यवस्थित होईपर्यंत नाही केलं सगळं, नाही का, सगळं चांगलं म्हणजे तिला परत आणली घरी 5 दिवसांनी, त्याच्यानंतर तिला परत सोडवली बहिणीला, त्याच्यानंतर ना जाऊन सगळं घरात आवरलं वगैरे, पसारा वगैरे. त्याच्यानंतर ना जाऊन माझं वटभरणाची म्हणजे आम्ही घरच्या घरीच केलं होतं डेकोरेशन वगैरे. आणि तुम्हाला मी दाखवेन, फोटो टाकेन मी. तर असं छान असं आमचं माझं वटभरण केलं होतं. तर छान अशी साडी वगैरे आईने आणली होती. तर घरच्या घरी खूप छान असं माझं वटभरण केलं. आणि त्याच्यानंतर ना थोड्या दिवसांनी मी हॉस्पिटलमध्ये गेले होते चेकिंगसाठी. तर माझा व्हिडिओ चालू आहे आणि मायरा आलेली आहे माझ्याकडे. तर मायरा <laughs> सॉरी, मायरा पप्पाकडे खेळत होती, पप्पासोबत नाश्ता करत होती, है ना, है ना सोनू? पादी मम्माला म्हणजे सोनू हाय कर, हाय हाय, उम्मा कर, उम्मा कर, उम्मा कर. अरे वा. तर मायरा अशीच मध्ये मध्ये येणार आहे आपल्या व्हिडिओच्या. मग त्याच्यानंतर ना मी हॉस्पिटलमध्ये गेली होती, कारण की मला खूप पेन व्हायला लागलं होतं. मला वाटतं 8वा संपला होता, 9वा महिना पण संपला होता. तर 9वा महिना संपला होता. त्याच्यानंतर ना मला खूप पेन व्हायला लागलं होतं. मला रात्रीची झोप वगैरे येत नव्हती, कारण की ती सारखी फिरायची वगैरे दिसत होती मला, ती किक करायची पोटाला वगैरे. तर मला जास्त काही त्रास झाला नाही डिलिव्हरीमध्ये, म्हणजे त्या दिवसामध्ये. तर मला खूप पेन व्हायला लागलं होतं. तर पेन व्हायला लागलं होतं, तर मला खाली बसवत पण नव्हतं. तर मी सारखी उभं राहायची आणि चालायची. तर माझी आजी मला बोलायची की जास्त चाल वगैरे. आणि खरं सांगू ना, तर प्रेग्नन्सीमध्ये भरपूर कामं करा. असं म्हणजे स्वतःला असं वाटून देऊ नका मी pregnant आहे, मी काय करू शकत नाही. भले काय करू शकत नाही तरीसुद्धा तुम्ही करा. हा माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते, कारण की मी काहीच केलं नव्हतं घरातलं काम, फक्त वरवरचं थोडंफार करायचे. पण कपडे वगैरे धुवा, म्हणजे डिलिव्हरी होताना, नॉर्मल डिलिव्हरी होताना काहीच त्रास होत नाही. आणि मी काहीच केलं नव्हतं, पण मला भरपूर त्रास झाला. तर आणि मला पेन होत होतं म्हणून मी डॉक्टरकडे गेली मम्मीसोबत हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंट. तर तिथे गेल्यानंतर ना मी आतमध्ये एकटीच गेली आणि माझी फर्स्ट टाईम होती. तर माझ्या डोळ्यातून खूप पाणी येत होतं की काय होईल आतमध्ये. आणि सगळे डॉक्टर्स वगैरे होते आणि जे डिलेवरी बायका आहेत त्या तिथे होत्या आणि जिथे डिलेवरी करतात तिथेच मला नेलं होतं मम्मीने. तर मी सगळं पॅकिंग वगैरे करून गेले होते. जे काय लागतं ना बाळूते वगैरे ते सगळं मम्मीने पॅक केलं होतं. जे काही आपल्याला वस्तू लागतात, जर तुम्हाला पाहिजे असतील की टिप्स पाहिजे असतील की काय काय वस्तू नेतात डिलिव्हरीच्या टायमाला, तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की सांगेन तुम्हाला. त्याच्यावरती दुसरा व्हिडिओ बनवेन. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी मला मम्मी बाहेर थांबली, त्याच्यानंतर मी आतमध्ये गेली आणि आतमध्ये गेल्यानंतर मला खूप भीती वाटली, पण काय करणार, ते भीतीपेक्षा माझं दुखणं खूप मोठं होतं. आणि त्याच्यानंतर ना मग फायनली तिने मला चेक वगैरे केलं, तर ती म्हटली काय अजून टाईम आहे तुझ्या डिलिव्हरीला नाही का. तर ते मला बोलले नाही का तुम्ही ॲडमिट व्हा म्हणून आणि त्याच्यानंतर ना बघू आपण. तर मम्मी बोलली जर तिला ॲडमिट केल्यानंतर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये कंटिन्यू चालायला सांगतात आणि काय माहिती त्रास वगैरे येतील का असं मम्मीला वाटलं. तर मम्मी बोलली आम्ही येतो आता काय सध्या काय आणलेलं नाही आहे. तर आम्ही परत घरी गेलो. घरी गेल्यानंतर ना तो दिवस गेला, त्याच्यानंतर दुसरा दिवस गेला. तिसऱ्या दिवशी मला परत पेन व्हायला लागलं. म्हणजे त्याच रात्री ना मला भरपूर पेन होत होतं, मला बसूसुद्धा वाटत नव्हतं आणि जेवण तर मला जातच नव्हतं, असं वाटायचं नाही का, खूप दुखायचं मला. आणि त्याच्यानंतर ना म्हणजे पाण्याची पिशवी वगैरे काही फुटली नव्हती. तर मी कंटिन्यू राऊंड मारायचे आणि राऊंड मारायची, मी खूप रडायची. माझी आजी मला समजवायची होईल नाही का की रडू नको नाही का, धीर धीर देत होती मला. आणि धीर खरंच मोठा असतो. तर आजीने अक्षरशः देवाला प्रार्थना केली होती की नाही का लवकर सुटू दे मी ह्याच्यातून. तर त्याच्यानंतर ना मी खूप रडली आणि रडल्यानंतर ना ती रात्र होती, त्या रात्री काय झालं, मला झोप का आली ना, रात्रभर सगळे झोपले होते आणि मला खूप दुखायला लागलं. त्याच्यापेक्षा परत जास्त वाढलं होतं दुखणं माझं, पेन व्हायला, कळा यायला चालू झाल्या होत्या. आणि कळा सारख्या सारख्या 5-5 मिनिटाच्या कळा होत्या. तर ह्यांना सगळ्यांना डाऊट आला होता की मुलगी आहे, कारण की मुलीच्या कळा 5-5 मिनिटांनी म्हणजे 5-5 मिनिटांनी येतात आणि मुलाच्या कळा फटाफट फटाफट कंटिन्यू येतात. तर माझ्या मम्मी, मला 2 आजी आहे, माझी मम्मी वगैरे होत्या, तर त्यांना एक्सपिरियन्स आहे म्हणजे, म्हणून त्यांनी मला सांगितलं की मुलीच्या कळा ह्या 5 मिनिटांनी येत असतात, तर मुलगी भरपूर त्रास देते. तर त्याच्यानंतर ना 5 वाजेपर्यंत मी कशी तरी कळ काढली, झोपली. झोपेमध्ये पण मी अंगावर ते अंगावर वगैरे होत होती. आणि त्याच्यानंतरनं जाऊन मला आजी विचारते की नाही का तुझं दुखतंय का वगैरे. तर मी बोललं, जेव्हा 5-6 वाजले होते त्यानंतर मी बोललं, अगं आई माझं दुखतंय म्हणून. त्याच्यानंतर मग सगळी उठली माझ्या मागे. मग त्याच्यानंतर गरम गरम पाण्याने मला आंघोळ घातली आजीने. त्याच्यानंतर कोरा चहा दिला. त्याच्यानंतर माझी एक फ्रेंड आहे, तिने सांगितलं होतं की कॅस्टर ऑइल आणि आपलं काळी मिरी आणि थोडंसं दूध ह्याच्यामध्ये मिक्स करून ते प्यायचं होतं. मग ते पिली पण होते मी. आणि त्याच्यानंतर ना पटापट कळा येतात. तर तिला मुलगा झाला आहे. तो म्हणजे तो माझ्या बड्डेच्या दिवशी झाला आहे, कारण की माझा बड्डे 7 ऑगस्टला आणि मायराचा बड्डे 27 ऑगस्टला असतो. आणि त्याच्यानंतरनं ते झाल्यानंतर ना मी थोडंसं खाल्लं. खाल्ल्यानंतर मम्मीने मला घेऊन गेली होती हॉस्पिटलमध्ये. तेव्हा म्हणजे माझी बॅग पॅक करून ठेवली होती 2 दिवस आधीच, तुम्हाला मी सांगितलं तसं. आणि त्याच्यानंतरनं त्या दिवशी पप्पा यायची वाट बघितली आणि पप्पा आल्यानंतर मला मम्मी पप्पांनी घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये. आणि त्याच्यानंतरनं म्हणजे 9 वाजता, 9 का 10 वाजता मी ॲडमिट झाले रात्री. आणि त्याच्यानंतर भरपूर म्हणजे माझ्यासोबत 2-3 डिलेवरीज होते, त्यांची डिलेवरी झाली, मी फक्त एकटी राहिली होती. तर खूप त्रास झाला होता तेव्हा मला, नाही का, सगळे देव आठवले होते. असं वाटत होतं की मी मेली ना तरी चालेल, पण हा त्रास नको. तर खरंच जेव्हा आईला एका म्हणजे एका मुलीला त्रास होतो, जेव्हा ती आई बनण्याच्या वाटेवरती असते, तेव्हाच कळतं आई होणं किती अवघड नाही आहे, मुश्किल आहे आई होणं. आणि प्रत्येक मुलीची इच्छा होते की मी आई झालं पाहिजे. तर खरंच आई होणं खूप सोपं नाही आहे. तर हा अनुभवाचे बोल आहेत. तर खरंच आई खूप म्हणजे आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही. म्हणजे त्या दिवशी कळालं की आमच्या आईने आमच्यासाठी किती त्रास काढला असेल म्हणून. तर खरंच thank you so much की आम्हाला जन्म दिला म्हणून आई. आणि त्याच्यानंतर फायनली माझी डिलिव्हरी झाली 5:30 वाजता. आणि त्याच्यानंतर माझ्या बाळाचा आवाज माझ्या कानावरती आला. तर खूप म्हणजे जे दुखणं होतं ना ते पण मी विसरून गेले होते. तर खूप आनंदी आनंद वातावरण होतं. मला मुलगी झाली होती. तर मी माझ्या मुलीचा फोटो लावेन इथे. तर त्याच्यानंतर मग मी सगळ्यांना सांगितलं आणि माझ्या बाळाचा आवाज बाहेरपर्यंत पोचला होता. माझी मम्मी मला जसं ॲडमिट केलं तसे ते बसले होते बाहेर माझी वाट बघत, कधी डिलिव्हरी होईल वगैरे. तर मी एकटीच होती. तर त्यांना माझा आवाज आला तर ते खूप खुश झाले होते. विचारलं सिस्टर्सला काय झालं वगैरे, तर त्यानंतर त्यांनी सांगितलं मुलगी झाली आहे, तुमच्या घरी लक्ष्मी आली म्हणून. तर फायनली आमची डिलिव्हरी झाली आणि खूप छान, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण डिलिव्हरी होताना भरपूर त्रास झाला. तर त्याच्यानंतर ना मग मी बाळाला बघितल्यानंतर ना खूप म्हणजे सगळं दुःख विसरून गेली होती. तसंच माझ्या बाबतीत जसं घडलं तसं सगळ्या मुलींशी घडतं. तर खरंच सगळ्या मिस्टरांनी आणि वडिलांनी खरंच तुमच्या बायकोला समजून घ्या, कारण की तिने जे केलं आहे ना ते कोणी नाही करू शकत. आणि फायनली मग 3 दिवसानंतर ना मला घरी घेऊन गेले. तर असा हा माझा प्रवास होता. त्याच्यानंतर माझ्या मम्मीने भरपूर काळजी घेतली, शेक वगैरे दिला. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर डिलिव्हरी झाल्यानंतर कान वगैरे बांधून ठेवा, पोट वगैरे बांधून ठेवा, कारण की पोट जर बांधलं नाही तर भरपूर सुटेल पुढे जाऊन. आणि प्लस कान पण बांधून ठेवा, म्हणजे कानामध्ये हवा जाणार नाही, शरीरामध्ये म्हणजे शरीर फुगणार नाही. आणि पायामध्ये चप्पल वगैरे घाला, कारण की वातीचा प्रॉब्लेम होणार नाही. जर चप्पल नाही घातली तर पुढे जाऊन तुम्हाला वात होण्याची शक्यता आहे. तर चांगलं हेल्दी हेल्दी खा वगैरे आणि बाळाची काळजी वगैरे मी घेतली. तर तसंच आतापर्यंतचा प्रवास माझा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि भरभरून प्रेम द्या या व्हिडिओला. खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.